काल्याला एवढं मोठं अनन्य साधारण महत्व का? डायरेक्ट स्पर्श करू आपण चिंतनाला. काला दुपाराच का करावं लागतं? अनेक प्रश्न तुम्हाला आपल्याला पडतात. काल्याचं किर्तन हे दुपाराच का झालं पाहिजे? काल्याचं किर्तन हे सप्ताहामध्ये शेवटीच का करावं लागतं? आणि काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्ण भगवंताचं चरित्राच का चरित्राचंच का वर्णन करावं लागतं? याचं गोड आपल्याला मार्मिक चिंतन बघायचंय. काल्याचं किर्तन दुपाराच का करावं लागतं? कारण पाच हजार वर्षाच्या अगोदर कृष्ण भगवंतांनी यमुना नदीच्या काठावर आणि त्या काळामध्ये हाच काला दुपारा केलेला आहे. म्हणून तेव्हापासून चालत असलेली परंपरा इथं वडील जे जे करते तया नाम धर्म ठेविते आणि त्याची अनुष्ठिती सामान्य सकळ साडेसातशे वर्षापासून देखील सुद्धा हा काला दुपार होतो तेव्हापासून चालत असलेली परंपरा. आणि याच्याही पुढं काल्याचं किर्तन हे काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्ण भगवंताचंच का वर्णन करावं? भागवत करत असताना चोवीस अवतार आहे. चोवीस अवतारापैकी मुख्य अवतार दहा आहे. मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कल्की आणखीन व्हायचा. मग अनेकही दत्त भगवंताचा अनेकही अनेक अवतार आहे. मग यांचं वर्णन का होत नाही? कृष्ण भगवंताचंच का? इतर अवताराच्या बाबतीत जर विचार केला, इतर अवतार हे अंश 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 काला आणि पूर्ण, पण कृष्ण भगवंताचा जर अवतार बघितला हा परिपूर्ण अवतार आहे. म्हणून कृष्णाचं चरित्र आजच्या दिवशी वर्णन केलं जातं. विठाल काल्याचं किर्तन हे शेवटीच का करावं लागतं? काल्याचं किर्तन सप्ताहामध्ये सात दिवसाचं असं, चौथ्या दिवशी का काल्याचं किर्तन करत नाही? सप्त्यामध्ये पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी, मग शेवटीच का करावं लागतं? त्याचंही गोड कारण सांगितलं. जसं इथं उदाहरण दृष्टांत गोड आहे, इथं मंदिर आहे, मंदिर आपलं भव्य आता मंदिर. आता मंदिराला मंदिराचं बांधकाम करत असताना कोणतं सिमेंट वापरलं, कोणती वीट वापरली, कोणत्या प्रकारची फ फरशी वापरली, याला महत्व आहे का मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं हे कशाहून समजायचं? झोपले का काय? कशाहून समजायचं? जोपर्यंत कळस स्थापन होत नाही तोपर्यंत मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं नाही असं आपण. आणि कळस स्थापन झाला तर मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. सप्ताह कितीही दिवसाचा करा, दोन दिवसाचा, पाच दिवसाचा, आठ दिवसाचा, एका महिन्याचा, पंधरा दिवसाचा, चार महिन्याचा करा, पण शेवटी सांगता कशाने करावं लागते? काल्याच्या कीर्तनाच करावं लागते. काल्याचं किर्तन म्हणजे कळसस्थानी असलेलं किर्तन आहे. विठ्ठल करता गोड ओबी देवळाची या कामा कळस पर सिंधू प्रवेश. किती दिवसाचा कार्यक्रम असू द्या, शेवटी ही काल्याच्या कीर्तनात सांगता झाली पाहिजे. काल्याचं कीर्तन म्हणजे कळसस्थानी असलेलं कीर्तन आहे. आता याच्याही पुढे आणखीन मुद्दा, नदी बघा इथं नदी नदी मला सांगा, नदी वाहत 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 इथं कसं माऊलीने पहिला दृष्टांत नाहीच कळाला नाही एखाद्याला, तर दुसरा दृष्टांत दिला. नदी वाहत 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 एकदा का आंबर्डी धरणाला जाऊन मिळाली का समजून घ्यायची त्याची पूर्णत्व आहे. असं आहे का पंडित भाऊ? असं आहे का ते? आहे ना समुद्राला. याच्याकरता गोड उदाहरण देतो मी. तुम्ही आपण सगळे जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे, आठवण येते ना आता जिल्हा परिषद शाळेची? जिल्हा परिषद शाळेमध्ये बघा गुरुजी आता इथं वर्गात आले का वर्गात आल्यानंतर एका गुरुजीने आता फळ्यावर प्रश्न केला का सांगा गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? परत एकदा ऐका बरं का, गोदावरी गंगेचा सांगितलं. एक जण रोज बेंचवर झोपायचं, ते मध्येच उठलं सांगितलं गुरुजी मी सांगतो. बेंचवर उभं राहिलं डायरेक्ट बेंचवर बेंचवर आणि सांगितलं श्री क्षेत्र नाशिक आहे, नाशिक जवळ त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे आणि तिथं जवळच ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे आणि ब्रह्मगिरी पर्वतातून गोदावरीचा उगम झाला. वा शाबास. हा तिथून पुढं कुठं गेली? तिथून पुढं रामकुंडात गेले, तिथून पुढं कुशावर्ती कुंडात गेले, तिथून पुढं परभणीकडे गेले, तिथून पुढं पैठणला नाथसागराला जाऊन मिळाले, तिथून पुढं अमक्या अमक्या गावाला गेले, तिथून पुढं अमक्या अमक्या धरणाला गेले. गुरुजीचा तडाखा चालू होता आणि याचंही उत्तर देणं चालूच होतं. आता याला असं वाटलं आपल्याला एकदाच उत्तर शेवटचं द्यावं लागतं म्हणजे आपण मुक्त होऊ याच्यातून. आणि आता शेवटी सांग आणि तिथून पुढं कुठं गेले म्हणजे तिथून पुढं आता समुद्रात गेले. आता विचारा का गुरुजींना पुढे विचारा का आता म्हणजे सांग बाबल्या तिथून पुढं कुठे गेले? हे वैतागलं होतं बरोबर सव्वा बाराला. सांग बाबल्या तिथून पुढं कुठं गेले म्हणजे तिथून पुढं तुमच्या डोंबल्यात गेली म्हणे. अरे का मेळ आहे का? कारण याला मी प्रमाण देणार बाबा, कुठल्याही मुद्द्याला पुरावा द्यावा याच्या करता याच्या करता फेसो फेस प्रमाण दिलं. गौंडी कसा वीट ठेवतो असं फेसो फेस प्रमाण पाहिजे. अगदी गोड आणि तयारीचं वातावरण बाबा, ओरिजिनल वातावरण इथं ओरिजिनल आणि ओरिजिनल ओरिजिनलच असतं बाबा, ओरिजिनल वेगळं आणि डुप्लिकेट वेगळं. आणि असं करता आता इथून पहिल्या चरणाकडे आपल्याला जायचं. पाच हजार वर्षाच्या अगोदर आपल्याला पाठीमागं जावं लागेल. ज्या ज्यावेळेस अधर्म वाढत होता त्या त्यावेळेस धर्माची स्थापना करण्याकरता पाच हजार वर्षाच्या अगोदर कृष्ण परमात्म्याने कुरुक्षेत्रावर गीतेत अर्जुनाला वचन दिलेले की ज्या ज्यावेळेस अधर्म वाढणार त्या त्यावेळेस धर्माची स्थापना करण्याकरता मी स्वतः अवतार घेणार. गीतेमध्ये अध्याय आपण बघितला, चौथ्या क्रमांकाचा अध्याय आणि सातव्या क्रमांकाचा सातव्या आणि आठव्या क्रमांकाचा श्लोक आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
पाच हजार वर्षाच्या अगोदर आपण पाठीमागे जाऊ. याच पृथ्वीवर अधर्म वाढत होता, बुडाविला धर्म अधर्म झाला फार आणि सोसवेना भारम जाता. या पृथ्वी मातेवर एवढं पाप वाढलं, गाईचं रूप घेतलं, वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय आणि नेत्री वाहे तोही सांगत असे. आणि याच्याही पुढे सांगितलं, रा ब्रह्मदेवाकडे गेले आणि रडायला लागले, राहिले यज्ञ मोडिले कीर्तन आणि पळाले ब्राह्मण दैत्य भ्याने. सांगितलं हे डिपार्टमेंट खाता आपल्याकडे नाही, आपल्याला विष्णू भगवंताकडे जावं लागतं. म्या विष्णू भगवंत म्हणजे म्या बोलाविला वेदो बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलाविल्या प्राण वाले, तो जगात चालियत जिने हे विश्व निर्मिले महर्षी देवा संस्थापले, एकवीस स्वर्गात धरिले सत्ता मात्र आपुल्या, तुझी या सत्यने वेदाशी बोलणे. सत्ताधीश परमात्म्याकडे आपल्याला जावं लागतं. इंद्रचंद्र देवादिदेव महादेव सगळे गेले आणि त्याच वेळेस विनंती करायला लागले, आता मोठ्या माणसाकडे जायचं तर कसं, डायरेक्ट जाते तर का नाही ना, अपॉइंटमेंट घ्यावं लागते, बरोबर आहे ना, अपॉइंटमेंट. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण जगत व्यापका जनार्दना आनंद गणा अविनाशा सकळ देवादेव कृपाळुना अजय केशवा. अशा पद्धतीने आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगे सकळाशी आणि तळमळ मनाशी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई भक्ता, सगळ्यांचं रक्षण करणारे. असं म्हणल्यानंतर प्रत्येकाला डिपार्टमेंट वाटून दिलं, कोणी गोपाळ व्हा कोणी गोपिक व्हा, ज्याचं त्याचं प्रत्येकाला. लक्ष्मी माते सांगितलं तुम्ही कौंडलीपुरा जा, आज ती अमरावती आहे, हा तुम्ही तिकडे. आणि इथं आता शेष भगवंताला विनंती करावं लागले की आता आपल्याला अवतार घ्यावा लागतो. पण शेष भगवंत म्हणे आता आपलं जमत नाही, मागच्या अवतारात मी लक्ष्मणजी होतो, पण त्या वनवासात कुठं टायमावर चहा लागली नाही, चहाचा मेळ नाही, कुठं नाश्ता जेवणाचं मिळ नाही, चालता चालता एखादा बालाजीनगरचा कार्यक्रम रस्त्यानं लागला नाही, आपलं आता जमत नाही. जे tea time breakfast lunch dinner म्हणजे याच्यापैकी कुठलाच मेळ लागला नाही, त्याच्याकरता आपलं जमत नाही. ते म्हणजे आपल्याला अवतार घ्यावाच लागतो. त्यावेळेस लहान होता, सेवा करायचं आद्य कर्तव्य, आता तू वडील होय बा सर्वज्ञ, आणि पाळीनं मी आज्ञा तुझी वारे, आता तू वडील होय बा. मग असं म्हणल्यानंतर सगळं काही जिकडे तिकडे नियोजन झालं, म्हणजे लवकर झालं बरं का, वरचं वातावरण बघून लवकर झालं. आणि तेवढ्यात आता झालं असं, इकडे परत एकदा कंसाची बहीण देवकी वसुदेवासोबत विवाह आणि थाटात असं लग्न. बाबा कसं सगळं असं डीजे वातावरण होतं का नाही ना, तसं नाही. हा, थाटात असं लग्न आणि परत आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगत अशी कंसा आणि माने हा भरोसा बोलवण्याचा, हिच्या पोटी जो आठवा येणार तुझा वध करणार. त्याच वेळेस काय केलं, घेऊन या खडग माराया धावाला आणि हात तो धरियला वसुदेवे. वसुदेवाने हात धरला आणि सांगितलं, अरे स्त्री भरून हत्या तुझ्यासारख्या राजाला शोभत नाही, एक कर, कोणापासून धोका आहे, आमच्या पुत्रापासून ना, आम्हाला बंदी शाळेत ठेव, जो मुलगा जन्माला येईल तो तुझ्या स्वाधीन केला जाईल. असं म्हणल्यानंतर काय झालं, बंदी शाळेत ठेवलं, पहिला मुलगा जन्माला आला. आता कंसाकडे सांगितल्याप्रमाणे घेऊन जाणार, पण सांगितलं मला आठव्यापासून धोका आहे ना, याला माघारी जाऊ द्या. पण आता नारद महर्षी भेटले. नारद कधीच काम रद्द होत नाही, ते नारद. हा, अशी बरीच नारद भेटते बाहेर आहे का नाही, अशी बरीच नारद आहे. मग नारदाने काय केलं तिथं, सांगितलं बघा, कमळाचं फुल घेतलं, इकडून सुरुवात केलं तर हा आठवा येतो आणि इकडून केलं तर हा आठवा येतो, कोणत्यालाच ठेवू नका. हा बघा, इथं पहिला मारला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहाही मारले दुराचारी, सातवा योग मायने जीर्ण आणि आठवा ज्याची तुम्ही आपण सप्ताहामध्ये आठव्या दिवशी आठवण करतो तो हा आठवा, ज्याचा अवतार आठवा, ज्याची तिथी अष्टमी, अशा जन्माला येतो त्याही वेळेस आठ वर्षाचा जन्माला येतो. अशा पद्धतीने सगळं काही नियोजन झालं. नियोजन झाल्यानंतर इथं श्रावण महिन्यामध्ये रात्रीच्या बारा वाजता सगळे आता देवाधिक स्वतः भगवंत अवताराला येणार म्हणल्यानंतर सगळे स्वागताकरता तयारीत होते. आणि त्याच वेळेस नामदेव महाराजांनी गोड असं जीवाचा होतो तो जन्म आणि देवाचा होतो तो अवतार. आणि रात्रीच्या बारा वाजता व सुनाम तिथे बुधवार असे आणि शुक सांगत असे परीक्षिती.